साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस LED TV, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. किनवट तालुक्यामधील सारखणी या ठिकाणी नवीन आर्यन TVS शोरूमचे माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या हस्ते भव्य दिव्य उद्घाटन करण्यात आलं. मांडवी रोड, सारखणी इथे एका विशेष उद्देशानं आर्यन TVS शोरूमचे भव्य दिव्य उद्घाटन करण्यात आलंय. निसर्गाचा ऱ्हास थांबवण्यासाठी आणि दैनंदिन खर्चात बचत करण्यासाठी आणि त्यासोबतच इंधन खर्चात मोठी बचत करण्यासाठी या बाईकचं लॉन्चिंग करण्यात आलंय. माजी आमदार प्रदीप नाईक यांनी यावेळी या गाडीची टेस्ट ड्राईव्ह देखील केली आहे. यावेळी आर्यन TVS शोरूमचे मालक अबरार खान यांनी आलेल्या मान्यवरांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यावेळी माजी आमदार प्रदीप नाईक, बंडू नाईक, सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर, शोरूमचे टेरिटरी मॅनेजर चैतन्य जोशी तसेच अबरार खान, खयूम खान, मोबिन खान, तौफिक भाई यांच्यासह सारखणी आणि आजूबाजूच्या गावामधील मित्रमंडळी, नागरिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी TVSचे टेरिटरी मॅनेजर चैतन्य जोशी यांनी याबद्दल अधिक माहिती दिली आहे आणि आर्यन TVS शोरूमचे मालक अबरार खान यांनी आमच्या आर्यन TVS शोरूमला एकदा अवश्य भेट द्या आणि आपल्या शोरूममध्ये कोणकोणत्या गाड्या उपलब्ध आहेत आणि काय काय ऑफर आहेत याबद्दल माहिती दिली आहे.
मैं अबरार खान बोल रहा हूँ. सारखनी शहर में नए TVS Aryan Motors का इनाग्रेशन करा माजी प्रदीप नायक आमदार साहब के हाथों से और वो भी धूम धड़ाके से, शोर शराबे से अच्छा हुआ है. काफ़ी लोग भी थे और मेरे दोस्त अहबाब सभी थे. और भी गुजारिश है, जो कोई भी अगर रह गए या अगर कोई TVS के बारे में जानकारी लेना चाहते हैं तो आर्यन मोटर्स पे आइए और जानकारी लीजिए. ज़्यादा अगर कोई भी अगर मॉडल बोलो या कोई भी गाड़ी बोलो टू व्हीलर की, हमारी TVS company की हमारे पास सभी गाड़ियाँ अवेलेबल मिलेंगे आपको.
Afternoon. आज आपण सगळेच आपण इकडे जमलेलो आहेत. नवीन आपलं जे सारखणीमध्ये शोरूम, TVS showroom open झालंय, त्याच्या याच्यासाठी आर्यन TVSच्या नावाने आपण नवीन शोरूम ओपन केलेला आहे. TVS motor company ही एक एकमेव अशी कंपनी आहे ज्या कंपनीमध्ये 70,000पासून ते 3.5 लाखापर्यंतच्या रेंजच्या वेगवेगळ्या प्रकारच्या विविधतेच्या पेट्रोल प्लस इलेक्ट्रिक चालणाऱ्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. या शोरूममध्ये येणाऱ्या सीझनमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याकडे एक्सचेंज प्लस डिस्काउंट या अवेलेबल आहेत. TVS motor company आपल्याला मोटरसायकल, त्यात त्यात मोपेड प्लस स्कूटर अशा विविध प्रकारच्या रेंज ज्या 100 CC पासून ते 310 CC पर्यंत हे अवेलेबल करून देते. तर नक्कीच सारखणीचे जेवढे आपले सारखणी आणि आजूबाजूचे जेवढे गावं आहेत, सगळ्यांसाठी एकच आहे की प्रत्येकाने आपल्या शोरूमला व्हिजिट करावे आणि येणाऱ्या सीझनच्या ज्या काही ऑफर्स आहेत त्याच्या उपलब्ध करून इथून गाडी परचेस करावी.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.